नमस्कार. तुमचं एक काम हजार लोकांना प्रत्येकाच्या घरी भेट देऊन तुम्ही सांगू शकत नाही. एका एकाला भेटून तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करून तुम्ही एका एकाचं मत परिवर्तन करू शकत नाही आणि त्याला खूप वेळ जाईल. त्यापेक्षा एकच 10-15 मिनिटाचं भाषण करा आणि मत परिवर्तन करा, मन परिवर्तन करा. हो, ही ताकद एका भाषणामध्ये आहे. 10 मिनिटाचं भाषण हजारो लोकांमध्ये मत परिवर्तन करतं, मन परिवर्तन करतं. आणि हे एक एक माणसाला सांगत बसलात तर किती वेळ वाया घालवणार आहे. आणि म्हणून भाषण कला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात अत्यंत महत्त्वाची ठरलेली आहे, ठरत आहे आणि इथून पुढेही ती महत्त्वाची ठरणार आहे. म्हणजे वक्तृत्वाला तुम्ही काय दिलं तर ते तुम्हाला मिळणार आहे. आजपर्यंतचा इतिहास पहा, ज्या ज्या गोष्टीला तुम्ही काहीतरी दिलं ती गोष्ट तुम्हाला मिळाली. ज्या गोष्टीला काही दिलंच नाही, ज्याच्यासाठी काही केलंच नाही, ते आपोआप कसं मिळणार आहे? नाही, हजार लोकांमध्ये चांगलं बोलता यावं, हजार लोकांमध्ये तुमची वाहवा व्हावी, हजारो लोकांमध्ये टाळ्यांचा कडकडाट यावा, हजारो लोकांचं मत परिवर्तन व्हावं, मन परिवर्तन व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, पण तसं वक्तृत्व पाहिजे, त्याची तयारी पाहिजे. तुम्ही वक्तृत्वाला काय दिलत याच्यावर अवलंबून आहे, तर तुम्हाला ते वक्तृत्व काहीतरी देणार आहे. म्हणजे मला सांगायचं एवढंच की तुम्ही चांगल्या वक्तृत्वासाठी कुठली गोष्ट केलीत नाही, चांगला वक्ता व्हावं, चांगलं भाषण यावं, माझं भाषण हे मत परिवर्तन करणारं असावं, मन परिवर्तन करणारं असावं असं वाटतं, ते प्रत्येकाला वाटतं, माझ्या भाषणाची वाहवा व्हावी असं वाटतं. पण त्या चांगल्या भाषणासाठी तुम्ही काय केलं? म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही जर काही करत असाल तर ती गोष्ट तुम्हाला मिळते. तुम्ही त्या गोष्टीसाठी काही करतच नाहीये, ती गोष्ट मिळणार कशी? म्हणजे कुठल्याही गोष्टीची आपण तयारी करतो, मग या चांगल्या भाषणासाठी तुम्ही कुठली तयारी केलीत? काही तयारी केलीत का? मग तयारी जर केली नाही तर मग ते चांगलं भाषण कसं जमल? आजपर्यंतच्या ज्या ज्या गोष्टीमध्ये तुम्ही यशस्वी झालात त्याची तयारी केली होती, त्याचं चिंतन केलं होतं, त्याचं मनन केलं होतं, त्याची तयारी केली होती. आतापर्यंत ज्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या त्या विना तयारीच्या मिळाल्या नाही, तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी केलं म्हणून त्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या. मग चांगलं भाषण करता यावं याच्यासाठी तुम्ही काय केलं?
तुम्ही त्याची काही तयारी केलीत का? तुम्ही त्याला काही दिलत का? साधी गोष्ट आहे, घर बांधायचं असेल तर घरासाठी तुम्ही प्रोसेस केली आहे, काहीतरी केलंय म्हणून ते घर उभा राहिलंय. नोकरी पाहिजे असेल तर त्या नोकरीसाठी तुम्ही काहीतरी केलंय, नोकरीसाठी झटलात, राबलात, अभ्यास केलात, परीक्षा दिल्यात, मग मिळाली आहे. व्यवसाय करत असाल तर तो व्यवसाय उभा करण्यासाठी तुम्ही काहीतरी केलंय, परिश्रम केलेत, राबराब राबलात, प्लॅनिंग केलंय, त्याचं नॉलेज मिळवलंय आणि मग तो व्यवसाय उभा राहिलाय. मग भाषण चांगलं यावं असं फुकट का वाटावं? त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. मग आयुष्यात ज्या गोष्टी काहीतरी करून आजपर्यंत आपल्याला मिळाल्या, मग भाषण काहीतरी करून का येणार नाही? ते सुद्धा सहज येतं. पण त्यासाठी तुम्हाला त्या भाषणासाठी काहीतरी करण्याची तयारी असावी लागते. मग तुमच्या बऱ्याच लोकांचा गोंधळ कुठे आहे की ठीक आहे, मग ती तयारी कशी करावी, त्याच्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे भाषणासाठी? हे बघा, भाषणासाठी मग बऱ्याच लोकांचा असं उत्तर येतं की ही वाचन केलं पाहिजे. आता मी माझ्या प्रशिक्षणातल्या सगळ्या लोकांना बोलत असतो, वाचन केलेले सुद्धा लोकांना भाषण करता येत नाही. म्हणजे काही लोक पंडित आहेत, वाचक आहेत, प्रचंड मोठे वाचक आहेत, म्हणजे मार्केटमध्ये नवीन कुठलं पुस्तक आलं रे आलं की त्यांनी ते घ्यावं आणि वाचावं, असे काही लोक आहेत, वाचतातले लोक प्रचंड वाचतात, पण त्यांचं वक्तृत्व नाही कमालीचं. वक्तृत्वासाठी फक्त वाचन नाही, वाचन तर कराच, चांगला वक्ता होण्यासाठी, तुमच्या विचारांची प्रगल्भता वाढवण्यासाठी, विचारांची श्रीमंती वाढवण्यासाठी, शब्दसाठा वाढवण्यासाठी हे वाचन तर लागतं ते, पण वाचन जास्त असलं तरच भाषण कलेत निपुण होता येतं असं अजिबात नाही. ही कला आहे, बोलण्याची कला आत्मसात करा. हा थोडा वेगळा पार्ट आहे बोलण्याची कला. ही कला आत्मसात करा, भाषणाची तयारी करा, त्याच्यासाठी मनन, चिंतन, मुद्दे काढणं आणि ह्या सगळ्या गोष्टी मी करून घेतो, याची प्रोसेस मी करून घेतोय. हो, प्रचंड तयारी करून घेतो. नुसतं वाचन नाही, मी तर वाचा म्हणतो, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि मग तुमचं भाषण वटवा. आधी वाचलं पाहिजे, वेचलं पाहिजे, साठवलं पाहिजे, वेळेवर ते आठवलं पाहिजे. बरं, वेळेवर आठवण्यासाठी तुम्ही ते साठवलं पाहिजे. वाचलेलं वेचलंय का, वेचलेलं साठवलंय का? साठवलं तरच ते आठवलं, नाही तर आठवत नाही. तुमची स्वतःची सेपरेट एक रजिस्टर करा, त्याच्यामध्ये तुम्हाला भावलेल्या चारोळ्या, फेसबुक इंस्टाग्रामवर किती विचार येतात, व्हॉट्सअपवर पाठवते, बरेच लोक पाठवतात, ते लिहून ठेवा. तुमच्या कामाचे विचार आवडलं की लिहून ठेवा. याचे काहीतरी केल्याशिवाय काहीतरी मिळत नाही.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तुम्ही त्याला दिलं नाही काही म्हणून ते तुम्हाला मिळालं नाही. तुम्ही द्यायला लागा त्याला, बघा हळूहळू हळू तुम्हाला जमेल ते. मी माझ्या 3 दिवसाच्या प्रशिक्षणात प्रचंड सराव करून घेतो आणि म्हणून तिसऱ्या दिवशी लोक जे बोलतायत ना की सर काय जादू झाली, मला आता थरथर होत नाहीये, धडधड होत नाहीये, मी आता बोलतोय, मला आता सुचतंय, मला आता मुद्दे काढण्याची आयडिया आली आहे, मी आता बोलू शकतो, असं का म्हणतात लोक? तर ती 3 दिवस त्याच त्याच गोष्टी मी त्यांच्याकडून करून घेतो आणि त्यांच्यात बदल करून देतो. म्हणजे त्यांना काय द्यावं लागतं वक्तृत्वाला हे शिकवतो, नुसतं शिकवत नाही, त्यांचं प्रॅक्टिकल घेतो आणि मग ते लोक चांगलं भाषण करतात. हो, चांगलं भाषण करण्यासाठी तुम्हाला जी मेहनत करायची आहे ती मेहनत तर सांगतोच, पण ती मेहनत आम्ही सोपी पण करून देतो. कारण चारोळ्या आम्ही देतो, प्रसंग आम्ही देतो, गोष्टी आम्ही देतो, मांडणी आम्ही देतो, मुद्दे आम्ही देतो. मध्ये थोडंफार मनाने बोलायचंय तुम्हाला आणि ते मनाने कसं बोलायचं त्याचे प्रॅक्टिकल देतो. आणि म्हणून माझ्या भाषणकला प्रशिक्षणातला माणूस 3 दिवसानंतर चांगला बोलतो, त्याचं कारण हेच आहे. चला, पुण्यातली बॅच सुरू होते, मुंबईची सुरू होते, नगरची सुरू होते. या आठवड्यातून एक दिवस या शहरामध्ये जातो आणि ज्यांना ते येणं शक्य नाही, आठवड्यातून एक दिवस सलग 2 महिने माझ्याकडे येणं शक्य नाही, अशा लोकांसाठी माझी लोणावळ्याला 3 दिवसाची निवासी भाषणकला प्रशिक्षण कार्यशाळा असते. येणाऱ्या एप्रिलमध्ये आहे, 13, 14, 15 तारखेला. आणि आमचा 1 वर्षाचा स्पेशल वक्ता कोर्स किंवा स्पेशल राजकीय लोकांसाठीचा स्पेशल कोर्स आम्ही तो डेव्हलप केलाय. तो कोर्सही करायचा असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवरती, थंबनेलवर जो नंबर दिलाय किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलाय त्या ऑफिसच्या नंबरला कॉल करा. अधिक माहितीसाठी फेसबुक आणि इंस्टाग्रामला लोकांच्या प्रतिक्रिया पहा. माझं प्रशिक्षण केलेले लोक काय म्हणतायत, कुठल्या जिल्ह्यातले आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकला जाऊन पाहू शकता. धन्यवाद.